नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण बाबा या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवाला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही, म्हणून देवाने प्रत्येकाला बाबा दिले आहेत. बाबा म्हणजे वडील. काही जण त्यांना पप्पा म्हणतात तर काही त्यांना बाबा म्हणतात. प्रत्येक मुलांच्या आयुष्यात त्यांचे बाबा त्यांचा पहिला आदर्श असतात. माझे बाबा माझ्यासाठी सर्व काही आहेत. घरातील प्रत्येकाच्या गरजा बाबा पूर्ण करतात. जेव्हा माणूस धडपडतो किंवा दुःखी होतो तेव्हा तो आई ग म्हणतो, पण मोठे संकट आले की तोंडातून आपोआप बाप रे हा शब्द बाहेर येतो. बाबा म्हणजे घरच्या सर्वांच्याच घरातील आधारस्तंभ आणि सर्वांच्याच आयुष्यातील सुपरहिरो असतो. त्यामुळे सगळ्यांनाच आपल्या बाबांचा म्हणजेच वडिलांचा खूप हेवा वाटतो. जीवनात आईप्रमाणेच बाबा देखील खूप महत्त्व आहे. बाबा हे शिस्तप्रिय आणि कडक असले तरी ते मनाने खूप चांगले असतात. माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. घरातील सगळी जबाबदारी ही माझ्या बाबांच्यावरतीच असते. मी माझ्या बाबावर खूप प्रेम करतो आणि माझ्यावर बाबाही तेवढेच प्रेम करतात. आमच्या दोघांचे नाते अत्यंत घट्ट व अतूट आहे. आज आपण छोट्या मुलांच्यासाठी माझे बाबा बाबा या विषयावरती मराठी निबंध लिहिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.